माझ्या व्हिडिओमध्ये तुमचं खूप खूप स्वागत. श्री स्वामी समर्थ, जय जय स्वामी समर्थ या गोड शब्दाने आपण आपल्या व्हिडिओची सुरुवात करणार आहोत. मंगळवारी काय दान करायचे आहे, काय दान करायचे नाही, कोणते शुभ कार्य करायचे आहे, कोणते कार्य करू नये, ही संपूर्ण जी माहिती आहे आपण या व्हिडिओमध्ये बघणार आहोत. त्याच पद्धतीने जर तुमचा मंगळ ग्रह कमजोर असेल तर मजबूत करण्यासाठी अत्यंत महत्त्वाचा उपायसुद्धा आपण इथे बघणार आहोत. त्यामुळे हा व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा. तर सगळ्यात पहिले हनुमानजी आहेत. मंगळवारी खूप चांगल्या पद्धतीने हनुमानजीच्या पूजेला खूप चांगल्या पद्धतीने महत्त्वाचं स्थान देण्यात आलेलं आहे. तर तुम्हाला काय करायचं आहे की मंगळवारी हनुमानजीची पूजा करायची आहे. त्याच पद्धतीने तुम्हाला दानसुद्धा करायचं आहे. अत्यंत महत्त्वाचं स्थान जे आहे मंगळवारी दान केल्याने खूप चांगल्या पद्धतीने तुम्हाला अनुभव येणार आहे, खूप चांगल्या पद्धतीने शुभफळ तुम्हाला प्राप्त होणार आहे. तर तुम्हाला काय दान करायचं आहे हे आधी जाणून घेणं खूप महत्त्वाचं आहे. तर त्यामध्ये तुम्हाला मंगळवारी जे आहे हरभरे म्हणजे चणे दान करायचे आहेत, विलायचीचे दाणे दान करायचे आहेत आणि सर्व प्रकारच्या मिठाई ज्यामध्ये तुम्हाला दान करायचे आहेत हनुमान मंदिरात जाऊन. तर त्यामध्ये आवर्जून एक गोष्ट टाळा की तुम्हाला दुधाच्या ज्या मिठाई आहेत त्या हनुमानजीला दान करायच्या नाही आहेत. हो, त्या दान करायच्या नाही आहेत. तर तुम्हाला मिठाई कोणत्या दान करू शकता की ज्यामध्ये बुंदीचे लाडू, बेसनाचे लाडू, त्याच पद्धतीने जे आहे म्हैसूर पाक तुम्ही जे आहे ते दान करू शकता. खूप चांगल्या पद्धतीने शुभफळ प्राप्त होण्यासाठी महत्त्वाचे मानण्यात आलेले आहे. धर्मशास्त्रसुद्धा सांगितलेलं आहे आणि हिंदू धर्मामध्ये सुद्धा ह्या गोष्टी ज्या आहेत दान केल्याने खूप चांगल्या पद्धतीने फळ प्राप्त होते असं सांगितलेलं आहे. त्यामुळे ह्या गोष्टी तुम्हाला दान करायच्या आहेत. त्याच पद्धतीने दुसरं दान काय करायचं आहे तर जर तुमचा मंगळ ग्रह जो कमजोर असेल तर तुम्हाला काय दान करायचं आहे तर तुम्हाला हनुमान मंदिरात जाऊन अगदी सकाळी स्नान करून जायचं आहे आणि त्यामध्ये लाल वस्त्र परिधान करायचे आहे. शक्यतोवर तुम्ही लाल वस्त्र जे आहे मंगळवारी घाला आणि त्याच पद्धतीने लाल वस्त्र घालून तुम्हाला हनुमान चालिसेचं पठण करायचं आहे. आता तुम्ही हे 21 वेळा, 11 वेळेस, 9 वेळेस, 7 वेळेस कोणतीही तुम्हाला जसं सोपं पडेल तसं पठण करू शकता किंवा एक वेळेसुद्धा तुम्ही मनोभावाने श्रद्धेने पठण केलं तरी खूप चांगल्या पद्धतीने तुम्हाला त्याचं शुभ फळ प्राप्त होणार आहे. त्यामुळे हे पठण नक्कीच करायचं आहे. तसेच तुम्हाला दान काय करायचं आहे हे जाणून घ्या. त्यामध्ये तुम्ही काय करू शकता की तुम्हाला मसूरची डाळ दान करायची आहे. त्याच पद्धतीने तुम्हाला गूळ दान करायचं आहे आणि जे आहे तुम्हाला जे आपल्या घरातलं पीठ आहे ते तुम्हाला मंगळवारी दान करायचं आहे हनुमान मंदिरात. अत्यंत शुभ फळ जे आहे तुम्हाला मिळणार आहे. ह्या सगळ्या जे उपाय आहे, सगळे जे गोष्टी आहेत अत्यंत श्रद्धेने तुम्ही करा आणि तुमच्या इच्छासुद्धा पूर्ण होण्यासाठी मी तुम्हाला उपाय सांगणार आहे. तो सुद्धा तुम्ही मन लावून जर केला ना तर नक्कीच तुम्हाला त्याचा फायदा होणार आहे. तुम्हाला खूप चांगल्या पद्धतीने त्याचे रिझल्ट दिसतील. तर तुम्हाला हे दान करायचे आहेत.
आता तुम्हाला मंगळवारी काय करायचं नाही हे आपण आता बघणार आहोत. बघा, हे सगळं करायचं आहे आणि काय करायचं नाही ते सुद्धा मी तुम्हाला आता सांगते. तर तुम्हाला काय करायचं नाही आहे तर मंगळवारी तुम्हाला बांधकाम सुरू करायचं नाही आहे. बघा, तुम्हाला जर बांधकाम करायचं असेल तर हे शुभ मानण्यात आलेलं नाही आहे, त्यामुळे तुम्हाला बांधकाम सुरू करायचं नाही आहे. त्याच पद्धतीने तुम्हाला प्रवासामध्ये दक्षिण दिशेला जायचं असेल तर ते तुम्ही शक्यतोवर टाळा, पण अत्यंत महत्त्वाचं काम असेल, तुम्हाला जावंच लागत असेल तर तुम्हाला सोबत जे आहे गूळ घेऊन जायचं आहे. गुळाचा खडा घेऊन जा आणि अधूनमधून जे आहे तुम्ही ते प्रवासात खा. त्याने खूप चांगल्या पद्धतीने तुम्हाला जे काम करायला तुम्ही चाललेले आहे त्यामध्ये अत्यंत चांगल्या पद्धतीने तुम्हाला त्याचा फायदा होईल. तसेच तुम्हाला काय करायचं आहे की शक्यतोवर विवाह जे आहे ना त्याची जर एखादा मुहूर्त तुम्हाला म्हणजे साखरपुडा वगैरे असेल तर तो मंगळवार जो दिवस जर येत असेल तर तो टाळा, मंगळवारी तो करू नका. त्याच पद्धतीने जर तुमचा मंगळ जे ग्रह आहे तो कमजोर असेल तर तुम्हाला काय करायचं आहे की त्याच्यासाठी तुम्हाला उपाय सांगते की तुम्हाला गूळ जे आहे मारुती देवाला अर्पण करायचं आहे, हनुमान देवाला अर्पण करायचं आहे. त्याच पद्धतीने तुम्हाला मंगळवारी तो खायचा आहे आणि लाल वस्त्र जे आहे मंगळवारी तुम्हाला घालायचे आहे, जेणेकरून तुमचा मंगळ ग्रह जो आहे अत्यंत चांगला मजबूत होईल आणि तुमचे जे कामं ठरवले आहेत ते चांगल्या पद्धतीने तुम्ही करू शकाल. त्याच पद्धतीने तुम्हाला आता इच्छापूर्तीसाठी मी काही उपाय सांगत आहे तर तो तुम्हाला आवर्जून करायचा आहे. तर तुम्हाला कोणत्याही इच्छा असतील तुमच्या पूर्ण होत नसतील, अडथळे निर्माण होत असतील, गाडी, घर काहीही असू शकतात इच्छा माणसांच्या, तर ते पूर्ण व्हावं त्याच्यासाठी तुम्हाला सांगत आहे. तर काय करायचं आहे, मंगळवारी तुम्हाला सकाळी स्नान करायचं आहे. त्यानंतर तुमच्या घराशेजारी जर पिंपळाचं झाड असेल किंवा कुठे दूरसुद्धा असेल तर तुम्हाला त्याचे पानं तोडून आणायचे आहेत. ते कितीही असू शकतात, 7, 9, 11 कितीही घ्या तुम्ही आणि त्याची माळ तयार करायची आहे. माळ तयार केल्यानंतर सकाळीच जे आहे तुम्हाला हनुमान देवाच्या मंदिरात जायचं आहे आणि तिथे ते अर्पण करायचे आहेत. तिथे अर्पण केल्यानंतर तुम्ही कोणताही खाऊ, मिठाई वगैरे प्रसाद म्हणून नेऊ शकता. त्यामध्ये तुम्हाला बुंदीचे लाडू वगैरे काहीही तुम्ही नेऊ शकता किंवा गूळसुद्धा तुम्ही नेऊ शकता. अगदी काही सापडलं नाही तर तुम्ही घरातला मध्ये जे गूळ आहे तो तुम्ही घेऊन जा आणि प्रसाद म्हणून सगळ्या जे तिथे कोणी असेल तिथे वाटावं, देवालासुद्धा अर्पण करा. आणि आता हे किती वेळेस करायचं आहे तर तुम्हाला हे 7 आठवडे 7 मंगळवारी कंटिन्यू करायचं आहे. तुमच्या इच्छा पूर्ण होण्यासाठी 7 आठवडे तुम्हाला कंटिन्यू करायचं आहे आणि 8व्या आठवड्यामध्ये तुम्हाला तुमचे संकल्प देवाला सांगून ह्या सगळ्या गोष्टी ज्या आहेत ना तुम्हाला खूप चांगल्या पद्धतीने फळ प्राप्त करणाऱ्या असतात, तुमच्या अडीअडचणी दूर करणाऱ्या असतात. त्याच पद्धतीने तुमच्या घरामध्ये भांडणं, तंट किंवा खूप रागसुद्धा तुम्हाला येत असेल ना तर हा अत्यंत कमी होतो आणि ह्या गोष्टीचा अनुभव मी घेतलेला आहे, त्यामुळे हा उपाय तुम्हाला नक्कीच करायचा आहे. आणि तुम्हाला काय रिझल्ट येतात हे तुम्हाला मला सांगायचं आहे, कमेंटमध्ये नक्की सांगा. आणि तुम्ही या व्हिडिओला जर तुम्ही माझ्या चॅनलमध्ये नवीन असाल तर सबस्क्राईबसुद्धा करा. आणि हो, हे सगळे उपाय करून एक कमेंट करून मला सांगा की तुम्हाला काय रिझल्ट आले, की हनुमान देवाची जी आहे तुमच्यावर नक्कीच कृपा होणार आहे आणि खूप चांगल्या पद्धतीने तुम्हाला त्याचा फायदासुद्धा होणार आहे. तर हे सगळे जे व्हिडिओ आहेत मी नवीन नवीन घेऊन येत असते, त्यामुळे चॅनललासुद्धा सबस्क्राईब करा. परत भेटूया अशा छोट्याशा व्हिडिओनी.